Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आलेलो आहोत आम्ही DMartला आणि सकाळ सकाळी यासाठी आलो की यांना जायचं होतं जॉबवर आणि त्यांना म्हटलं तुमच्या जॉबच्या आधी आपण जाऊन येऊ. आणि किट्टू पण घरी नसल्यामुळे आम्ही आधी पटकन जाऊन DMartला जाऊन आलो, कारण DMart लवकर ओपन होते हे मला माहिती होतं. आणि हे बघा, ही स्टूल मला घ्यायचं होतं किट्टूसाठी, कारण किट्टूची चेअर जी आहे तर ती थोडीशी तुटल्यामुळे आम्ही ती फेकून दिली. तर तिला आता बसण्यासाठी काही नव्हतं, तर मला हे कम्फर्टेबल वाटलं तर घेऊया म्हटलं. पण नंतर सांगते पुढे का कॅन्सल केलं मी. तर DMartला गेलं की आपल्याला इतकं काही काही आवडतं. तर बघा, हे नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तीन किंवा चार डबे होते. तर हे पण मला घ्यायची खूप इच्छा झाली होती. घरात आपल्याकडे कितीही वस्तू असू देत आणि आपल्या घरात जागा जरी नसेल ना तरी आपल्याला वस्तू गोळा करायला आवडतात. म्हणजे तुम्ही नुसतं दुकानात पण गेले तरी तिथे एकच वस्तू घ्यायला जातात तरी चार वस्तू घेऊन येतात. DMart तर म्हणजे बाप रे, जिथे तुम्ही फक्त तुम्हाला चार ते पाच गोष्टी घ्यायच्या असतात तरी तिथे तुम्ही पूर्ण बाजार करूनच घरी येतात. तर मला इथे फक्त दोन तीन अशा महत्वाच्या गोष्टी होत्या. ते म्हणजे मला लॉंग राईस घ्यायचा होता आणि लॉंग लॉंग राईस जो आहे ना तो मी एकतर DMart किंवा स्मार्ट बाजारमधूनच घेत असते. आणि सर्वात महत्वाचं मला घ्यायचं होतं कॉक्रोच गन. आणि म्हणजे मी त्या रस्त्यालाच जाणार होती म्हणून म्हटलं आपण जाऊनच येऊ तिकडे. आणि बऱ्यापैकी किराणा आहे ना माझ्या वडिलांनी म्हणजे माझ्या नानानेच घरी आणून दिला होता, तर तरी मला राहूनच गेलं होतं. सर्वात महत्वाचं सनफ्लॉवर ऑइल घ्यायचं होतं मला, म्हणून म्हटलं आपण DMartला जातोच आहे, म्हणजे त्याच रस्त्याने जातोय तर आपण घेऊन येऊ. तर ह्या चार पाच मला अशा गोष्टी घ्यायच्या होत्या. तर तो आकडा कुठे चेंज झाला जो मला फक्त हजार पंधराशे रुपये लागणार होता. आणि जसा आकडा वाढत गेला ना तर मी आपोआप माझा जो काही स्टूल वगैरे होता ना घेतला होता, मी तुम्हाला बोललो होते की मी स्टूल का कॅन्सल केला. जसा आकडा वाढत गेला ना मग म्हटलं नेक्स्ट टाइम जेव्हा काही शॉपिंगला येऊ ना तर तेव्हा आपण तो बाय करू, आत्ता नको. अशा प्रकारे आम्ही किट्टू घरी यायच्या आधी पटकन घरी आलो आणि यांना जायचं होतं ऑफिसला. आणि शिवाय आम्हाला फोन येऊन गेला होता, आज माझं येणार होतं वॉशिंग मशीन, म्हणून आम्ही पटपट तिथून निघालो आणि घरी आलो. तर आज मी तुम्हाला बोलली होती ना की आमच्याकडे वॉशिंग मशीन येणार आहे, तर वॉशिंग मशीन आपलं हे आलेलं आहे. आणि इतकी छान ऑनलाईनची पण सर्व्हिस आहे ना, जर का लास्ट टाइम आम्ही जेव्हा एल जीचं बाय केलं होतं ना वॉशिंग मशीन, तर तेव्हा ज्या दिवशी घेतलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्व्हिसवाले आले होते. तर ऑनलाईनचं बघा ना, आज मी बाय केलं, दोन तीन दिवसात आपल्याला ते घरी आलं आणि त्याच दिवशी ज्या दिवशी आपल्याकडे वॉशिंग मशीन घरी आलं ना त्या दिवशी आपल्याला सर्व्हिसवाले पण येऊन जातात. तर इथे बघू शकतात आम्हा दोघं मायलेकींचा किती किती छान असा आनंद उफाळून येतोय. तर खरंच खूप आनंद होतो. कुठली पण आपण वस्तू घ्या किंवा जरी माझी वापरून झाली की वॉशिंग मशीन नव्हतं असं काही नव्हतं माझ्याकडे, पण आपण कुठलीही गोष्ट नवीन काहीतरी घेतो तर आपल्याला किती आनंद होतो. तर बघू शकतात आम्ही दोघं मायलेकी इतकं छान, म्हणजे त्या माणसाने दाखवल्यानंतर सुद्धा आम्ही निहाळून निहाळून बघत होतो कसं आहे काय. अशीच मी तुम्हाला बोलली होती की आपण ज्या दिवशी आपल्याकडे वॉशिंग मशीन डिलिव्हरी होते त्या दिवशी लगेच त्या सर्व्हिसिंग वाले पण येऊन जातात. तर बघा इथे सेम डे लगेच सर्व्हिसिंग वाले काका पण आलेले आहेत. तर तोपर्यंत आपण ओपन वगैरे काही करायचं नसतं आणि लाईव्ह ते ओपन करतात, म्हणजे आपण कॅमेरा ऑन करायचा, काही डॅमेज वगैरे असेल तर ते आपल्याला चेक करून घ्यायला लावतात. त्यांच्या समोरच आपल्याला कॅमेरा ऑन करून ठेवायचा, कसे काही डॅमेज असेल तर आपल्याला ते रिटर्न पण करता येतं. तर अशा प्रकारे फायनली मी घेतलं आहे हायरचं फ्रंट लोड वॉशिंग मशीन. तर यात सेवन के जी पण आहे, एट के जी पण आहे, नाईन के जी पण आहे. तर मी नाईन के जी फायनल केलेले आहे. तर आपण ते कपॅसिटीनुसार घेऊ शकतो किंवा ॲज पर आपली फॅमिली मेंबरच्या हिशोबाने आपण घेऊ शकतो. पण माझी फॅमिली जरी लहान आहे पण माझ्याकडे गेस्ट वगैरे भरपूर येत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं आपण ब्लँकेट, गोदडी एकाऐवजी दोन वगैरे लावू शकतो. ब्लँकेट आपले मोठे मोठे असतात डबल बेडचे वगैरे, तर आपण ते त्यासाठी मग मी फायनली आपण नाईन के जीचंच घेतलेलं आहे. तर बघा मी घेतलेलं आहे नाईन के जी. आणि इथे बघा जयवंतला आपण कितीही सांगितलं ना की त्या काकांकडनं थोडंसं उचलून घ्या, थोडंसं ते करून घेतील साईडला, पण त्यांना तसं काही कोणाला काम सांगायचं नसतं. ते सर्व काम त्यांचं काम असेल ना ते त्यांनीच करायचं. आणि काका आलेले आहेत ते सर्व्हिसिंगला ना, तर ते त्यांचं काम करतायत, आपण आपलं काम कशाला त्यांना सांगायचं, असा त्यांचा हेतू असतो की नाही त्यांना नाही आवडत कोणाला काम सांगायला. आणि इथे सर्व्हिसिंग वाले काका बॉटमचा पॅनल असतो तो फिट करतायत. सर्वात आधी मला घ्यायचं होतं सॅमसंगचं नाईन के जीचं वॉशिंग मशीन इको बबलवालं. तर मी ते बघण्यासाठी आधी रिलायन्सला जाऊन आली होती खूप आधीच, पण तेव्हा परत माझं फायनलाइज झालं नाही. मग नंतर परत विचार केला की आपण म्हणजे जेव्हा मला फायनल करायचं होतं तर रिलायन्सला जाणार होतो, पण तिथून परत मला असं डोक्यात आलं की आपलं आधीचं एल जीचं होतं तर आपण एकदा तिथे जाऊन येऊ, कारण आपलं एक्सचेंजमध्ये काही फायदा वगैरे होतो का नाही आपण बघूया. तर मग आम्ही एल जीला गेल्यानंतर तिथे त्यांनी जेव्हा सांगितलं की डायरेक्ट ड्राईव्ह फक्त एल जीलाच असतं आणि बाकीचे जे काही सॅमसंग वगैरे आहे तर ते बेल्टवर चालतात असं. तर मग तेव्हा माझा थोडासा माइंड चेंज झाला की नाही आपण एल जीच घेऊया. पण तरी परत म्हटलं आपण परत एकदा रिलायन्सला जाऊन बघू अजून कुठला आहे ऑप्शन. तिथे त्या सेल्समॅनने मला एकतर हायर एकतर एल जी तुम्ही दोघांपैकी एक चूज करू शकता आणि आम्हाला डायरेक्ट ड्राईव्हचे थोडेफार नॉलेज होतं म्हणून म्हटलं नाही, बाकी सर्व जे एवढे प्रोडक्ट होते ते सर्व डोक्यातनं काढले आणि फक्त एल जी आणि हायर मध्येच मला सिलेक्ट करायचं होतं. तर तिथे पण मी खूप कन्फ्युज झाली. त्यानंतर त्याने थोडेसे मला डेमो वगैरे दिला, एल जीचा पण दिला आणि हायरचा पण दिला. मग तेव्हा आणि त्यात माझ्या माहेरी हायरचंच आहे तर त्यांचा पण मला रिव्ह्यू चांगला वाटला, कारण माझ्या आईला कॉल करून वगैरे विचारलं की कसं आहे, तर तिने पण सांगितलं की खूप छान आहे. तर म्हटलं मग ठीक आहे आपण सिलेक्ट करताना आता हायरच करूया. मटेरियल क्वालिटी मला एल जीपेक्षा हायरची चांगली वाटली आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी मला कम्पॅरिझन करून सांगितले. मग मला तेव्हा हायरच माझ्या डोक्यात बसलं. मग आम्ही घरी आलो, म्हटलं ठीक आहे आम्ही उद्या तुम्हाला कळवतो. पण जेव्हा मी घरी येऊन ऑनलाईन जेव्हा चेक केलं तर अजूनच रेट कमी होते. मग मला जे बेटर वाटलं तर मग मी ऑनलाईन सिलेक्ट केलं, कारण ऑनलाईन पण मी खूप विचार करून केलं, कारण एवढी मोठी वस्तू मागवायची मागवायची का नाही. मग ऑलरेडी आमच्या माझ्या सासरी जे वॉशिंग मशीन आहे ना एल जीचं, तर ते पण आम्ही ऑनलाईनच बाय केलं. तर बहिणीने पण माझ्या ऑनलाईनच घेतले. मग तो रिव्ह्यू मला चांगला होता म्हणून मग मी म्हटलं आपण ऑनलाईनच करूया. तर अशा प्रकारे काकांची जी काही वॉशिंग मशीनची फिटिंग आहे तर ती झालेली आहे. ते आपल्याला आता थोडासा डेमो करून दाखवताय, तर बघूया आपण कसं यूज
पण आहे ना, ड्रममध्ये पाणी काढून घ्यायचं
हां.
करायचं वॉशिंग मशीन.
ते तुम्हाला माहिती असेलच ना?
हो, ते माहिती आहे मला.
हां, ते माहिती.
ते फक्त इथे टच करायचं, खालचं ओपन होतं.
हां, बरं बरं.
हां.
हे बघ, हे ऑफ आहे. इथे टाकले कॉटनचे कपडे राहिले, कॉटन सिंथेटिक साड्या राहिल्या ते मिक्स म्हणजे सर्व प्रकारचे ते.
हां. सर्व.
ॲलर्जी म्हणजे आजारी लोकांचे कपडे, बेबी केअर म्हणजे लहान मुलं.
लहान मुलांचे.
तुम्हाला वापरायचं रोज डेली.
हं.
जास्त कपडे राहिले आता नऊ के जी, नऊ ते अठरा कपडे टाकायचे.
ओके.
डेलीवर वापरायचं. डेलिकेटला साड्या धुतात सात आठ साड्या. स्पिन म्हणजे काही कपडे बाहेर धुतात तर पिळायचे असतात. शर्ट असतील तेरा शर्ट धुवू शकतात. सेल्फिन सहा महिने झाले की मशीन रिकाम फिरवायचं. वेट असं कडक कपडे राहिले. जीन्स असतील तर सात जीन्स ॲट ए टाईम धुवू शकतो.
ओके.
स्पोर्टवेअरचे कपडे. आता घरात तुम्ही तीन लोक आहेत ना,
हो.
हं.
तर पंधरा मिनिटाचं लावायचं. जास्त कपडे राहिले तर डेली वापरायचं, नाही तर मग पंधरा मिनटं.
रोज.
पंधरा मिनिटात निघाले ओके, नाही निघाले हे एक्स्ट्रा रिन्स हे बटन आहे ना,
हां.
हं.
याला तीनदा दाबायचं, पी टू करायचं आणि स्टार्ट करून द्यायचं.
ओके.
म्हणजे अठ्ठावीस मिनिटात तुमचे तीन लोकांचे कपडे स्वच्छ निघतात.
स्वच्छ धुतो. ओके.
पहिलं
हे क्विक फिफ्टीनवर लावल्यावर नाही निघाले तर तीन वेळा
हां. एक्स्ट्रा एक्स्ट्रा रिन्स करून घ्यायचं.
हां, मग तीनदा दाबायचं. हां, एक्स्ट्रा रिन्स हे बघा, इथं पंधरावर आणायचं, हे बटन तीनदा दाबलं, दोनदा दाबलं तर बावीस मिनिटं आणि तीनदा दाबलं तर अठ्ठावीस.
एक्स्ट्रा रिन्स. हां. हां, आणि स्टार्टिंगलाच लावायचं असेल तर?
कुठे
आपल्याला क्विक फिफ्टीनला नसेल लावायचं तर?
मग क्विक रिटर्नच लावू शकतो ना.
डायरेक्ट का? मग डायरेक्ट केव्हा नाही का एक्स्ट्रा रिन्स करताय?
हां हां, डायरेक्ट नाही नाही मग डायरेक्ट स्टार्ट करून द्यायचं.
ते पंधरा मिनिटात क्लीन करेल.
अच्छा, अच्छा. मग
रिफ्रेश हां, नाही केलं तर मग एक्स्ट्रा रिन्स.
जर नाही केलं तर?
अच्छा.
आणि रिफ्रेश म्हणजे काही कपडे धुवून ठेवले तर कप पाण्यातून काढण्यासाठी. आणि हे बंद. त्यानंतर मी आलो डेलीवर.
हं.
मला काही कपड्यांना फक्त वाफ द्यायची असेल तर हे स्टीम बटन दाबून द्यायचे, वीस मिनटं वाढवायचे.
एक तास वीस मिनिटं?
हां, कारण हे गरम पाण्याची अशी वाफ दिली जाते याच्याने, स्टीमने.
ओके.
हां.
म्हणजे काय करायचे, कपडे पावडर डेली आणि स्टीम नंतर मग स्टार्ट. आणि गरम पाण्यात धुवायचं असेल तर हे टेम्परेचर चाळीस डिग्रीला कोमट घेतं आणि साठ डिग्रीला गरम.
ओके.
परत वीस मिनटं वाढते, परत स्टार्ट.
ओके.
अच्छा.
स्पीड कमी जास्ती करता येतो. आणि हा डिले मशीन किती तास डिले करायचं त्याचा आहे.
शक्यतो लावायचं नाही, कारण लाईट गेली किंवा पाणी गेलं तर.
तर इथे जी काही मशीनची वायर होती ना, तर ती थोडीशी कमी पडली, कारण आमचं जे होल्डर आहे ना ते खूप वरती आहे. तर जुगाड चालला होता की नेमकं काय करायचं, म्हणून आम्ही थोडंसं फेसिंग चेंज करून घेतलं. तेव्हा थोडीशी वायर तिथे थोडीशी पुरली आणि खालून स्टँड पण ऍडजस्ट केलं, कारण त्या काकाने आम्हाला आवर्जून सांगितलं होतं की स्टँड ठेवू नका. जेव्हा आम्ही एल जीचं घेतलं होतं तेव्हा इथेच सांगितलं होतं, पण राहत नाही म्हणून म्हटलं नाही आधी आपण स्टँड पण लावून देऊ, जेणेकरून थोडीशी हाईट वाढून जाईल. आणि बघा ना, रात्री कपडे खरं तर धुवत नाही, पण तरी नवीन वस्तू आली ती यूज कधी करणार असं होऊन गेलं होतं. तर सर्व फिटिंग वगैरे झाल्यानंतर येणार, तर मी आधीच येणार होतं म्हणून मी कपडे वॉशच केले नव्हते. म्हटलं ठीक आहे ना, जरी आपण वाळत नाही टाकायचे कपडे, पण वॉश करून मी ठेवू शकते ना. मला बघायचे नेमकं वॉशिंग मशीन व्यवस्थित चालतं का नाही, कारण थोडंसं ब्रँड चेंज झाल्यावर आपल्या मनात थोडंसं मा असतं की यार चांगलं निघतं की नाही, आपल्याला यूज करता येईल का नाही. पण खूप छान आहे, ड्रम त्याचा खूप मोठा आहे. मी यूज वगैरे केलं म्हणून. आणि जेव्हा मी आता व्हॉइस ओव्हर देते तर ते बऱ्याच मी चार ते पाच दिवसानंतर देते. तर खरंच खूप छान वॉशिंग मशीन आहे. तर मोटर जे आहे ना तर डायरेक्ट ड्रमला अटॅच असते, म्हणून त्याच्या मदतीने का काय होतं, मशीन अजून छान स्लिम चालतं आणि मशीनमध्ये जे काही व्हायब्रेशन आहे तर ते होत नाही. आणि यात नाईस प्रूफ असल्यामुळे ना तर मशीन खूप जागेवरून दुसऱ्या जागेवर जात नाही, खूप हलत नाही. आणि याचा जो काही डिस्प्ले आहे ना तर तो पण खूप छान होता, म्हणून म्हणून पण मी मशीन हे सिलेक्ट केलं होतं, म्हणजे अट्रॅक्टिव्ह होता. आणि याचा जो ड्रम आहे ना त्याची डेप्थ कमी आहे आणि हाईट जास्त असल्यामुळे आपल्याला कपडे लावायला पण खूप सोपं आहे. त्याचा ओपनिंग जो एरिया आहे ना तर पाचशे पंचवीस एम एम आहे. आणि याचं गॅस किट आहे ना, खरंच त्याची पण क्वालिटी खूप छान आहे, अँटी बॅक्टेरियल गॅस किट आहे. तर बघा तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण बाय करू शकतात, मला तर आवडलंय. तर सर्वात महत्त्वाचं आहे वॉरंटी. वॉरंटी याला आहे पाच वर्षाची आणि मोटरची आहे वीस वर्षाची. हा पण एक फायदा मी हायरमध्ये बघितला होता, म्हणून मग डिसिजन घेतलं की आपण हायरच घेऊया. आणि त्यानंतर आलेलो आहोत आम्ही मस्त खाली वॉकिंगसाठी आणि किट्टूला थोडीशी सायकल पण चालवायची होती.
ऑइल घेऊन येणार का उद्या?
पण सायकल खूप दिवसानंतर बाहेर काढली आणि जेव्हा काढली होती थोडीशी तिने चालवायला तेव्हा पुढचं चाक पंक्चर झालं होतं.
उद्या ऑइल घेऊन येणार का म्हटलं? आ, ते आता कुठून आणायचं आपण?
आणि आता ते पंक्चर काढून आणली तर पूर्ण जी काही आपली चेन आहे ना तर चेनचं पूर्ण ऑइल निघून गेलंय, तर म्हणून तिला ती खूप जड जात होती. तर चेक करतायत अजून काही खराब झालंय का, तर मग ऑइलिंग वगैरे करून घेऊ म्हटलं. तर अजून काही खराब झालंय का ते सर्व चेक करताय. त्यानंतर आम्ही सायकल वगैरे लावून दिली. मग नंतर ती आणि तिचे डॅडी मस्त छान पकडापकडी खेळत होते. आणि पकडापकडी खेळताना डॅडी थकले म्हणून ते म्हटले नाही मला नाही खेळायचं. तर इथे ती हात जोडून सांगते की प्लीज ना डॅडी पळा ना, प्लीज ना, मी पकडते ना. तर त्यांनी तिला म्हणवायच्या आधीच पटकन पळले. तर बघू शकतात की त्यांची मस्ती छान चालली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचं माझं वॉशिंग मशीन कसं वाटलं, मला तर खूप आवडलंय, कलर पण खूप आवडलेला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.